तुम्हाला नाही, तुम्हाला लय जोर आले ना, देते दोन दोन कुठे उभा डोक्यामध्ये.
दोन दोन नाही, आठ आठ दे.
आठच आहे. हाडाची ताडं आणि अं, चुनखडा
अरे झालं का नाही काम?
अरे म्हातारा माणूस आहे पण हे काय चालू आहे बाई?
करते करते मॅडम, करते करते.
हा, आणि हे कोण आजोबा आले?
ही बा
आ- आजोबा नाही, नवरा आहे माझा.
एवढी छान बायको आणि एवढ्या म्हाताऱ्या बाबाची बायको.
अरे पण त्याला योग लागत आहे बाई, फुकट नाही मिळत बायको चांगली.
हा.
अच्छा, पैसे देऊन विकत घेतली का?
हा, पैसे नाही ती.
नाही नाही, अहो असं काय बोलताय मॅडम, आमच्याकडे नाही गावच्या ठिकाणीच लग्न होते बघा. मग काय आम्हाला माहिती नसतं तसलं का कोण मोठं ना कोण बारीक.
अच्छा, नाही मी का विचारलं की हे बाबा काम करतील का नाही व्यवस्थित.
अहो बाबा नाही, तो नवरा आहे माझा.
अच्छा, मी त्यांना सर म्हणू का दाजी म्हणू ताई?
हा, काका बिका बोलला तरी चालेल.
अच्छा अच्छा, काका फटाफट काम करा बरं का.
हा पटापट आई.
आणि इतक्या दिवस झाले काहीच काम नाही झाले.
अहो मॅडम एवढा ढीग होता बघा, आता तो अर्धा झाला की बघा की तुम्हीच बघा की.
हा?
हा
अरे भिंत चढवायची ना मग.
अहो भिंत ये इकडचा काढला इकडचा काढला, आता आम्ही म्हातारे काय मरून जाऊ का कामा करता?
हा हा. हो
एवढं काम करून तरी तुम्ही नाही म्हणताय.
काय रे?
हा?
बाबूराव, किती दिवस झाले कॉन्ट्रॅक्ट देऊन?
हा बोला. नाही काय झालं, तो दोन ठिकाणी काम चालू आहे ना. नुसतं एकाच.
पण माझं लवकर पाहिजे होतं ना.
अहो हा तुमचे वय, दोन ठिकाणी साईट चालू आहे. आता हे दोन माणसं लेबर पाठवले तुमच्याकडे, त्यांना म्हणलं तुम्ही आता येता काय करा, या साईडला ठेवा. उद्या दोन कारागिरी कारागिरी पाठवतो, कारागिरीला हाताखाली हे दोघं राहतील.
मग
अहो बाबूराव, मला बाई ऍक्टिव्ह वाटतीये, तर ते बाबा काम करतील का?
तुम्ही मला काम द्यायला ना, तुम्हाला काय करायचं ते बरोबर काम करते, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
ओ बाई, बाबा तुटून जाईन पण हटणार नाही.
हा
मला चॅलेंज देताय ते?
बाबानीच बाबा का नका भाऊ,
ओ मला चॅलेंज देताय का तुम्ही? मी पैसे देताय
काम करायला
मॅडम मॅडम मॅडम
तुम्हाला.
काम करायला काम करायला
मॅडम अं, मी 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 माफी मागते त्यांच्यावर. तुम्ही गप्प बसा हो, इथं काम तुम्हाला कोणी देत नाही.
काय गप्पा
ए जा कजुल्या आवाज
एवढे काम केलं तरी तुमच्या मनी नाही तरी
पगार करणार नाही बरं का तवाला.
असं करू नका, असं करू नका, तुम्ही गप्प बसा ना.
हा मग सांग पटकन त्याला.
का हो?
बरोबर.
तुम्ही ठेकेदार आहे ना खरं खरं?
हा
तुमच्या इथे मेकअप बिकअप करून येता का कामाला?
तुम्हाला त्याच्याशी काय करायचं, मेकअप काय करायचं तुम्हाला?
हा, माझं काम अधुरं राहिलंय बाबूराव.
अरे आवा रे म्हणतो मी
अहो लेबर लोक या अशा कामाला येतात, मेकअप करून येतात, मग त्याच्या तोंडाचा वास सुटला फार.
तुला माहित.
ओ तोंडाचा वास म्हणजे काय, मी आंघोळ करून येत असते.
हा नाही तुम्ही कसं रोज आंघोळ करत्या, पण मेकअप
अहो मग त्या बाईच्या मेकअपमुळे माझं घर झालं नाही.
कसं काय मेकअप नाही करायचं काय संबंध?
अ?
अरे ठेकेदार काय करेल?
अहो किती दिवस झाले?
अहो साईट तुम्हाला सांगितलं ना, चार ठिकाणी साईट चालू आहे.
मला माझं काम क- पूर्ण करून पाहिजे, मला काय सांगू नका.
बरं बसा, आपण बसा इकडे निवांत बसा.
मी आम्ही जेवून येऊ का?
कुठे?
आ?
ऐ आवाज
नाही नाही, जेवण बिवण नाही, पहिले माझ्या घराचं काम करून द्या.
आताच
अहो बाई, पण आम्हाला भुका लागल्या तो.
नंतर काय हवं
हं?
अहो त्यांना पण भूक लागली, भूक लागली
ते
हा ना.
मॅडम.
मालकीन बोलतील पटपट.
अरे
चालेल हो बसा.
बाबूराव, मला पटत नाही बरं का तुमचं काम.
होईल होईल होईल.
खरंच इतके दिवस दिले, सारखे तुम्ही पैसे मागू राहिले.
कामाला चालू आहे का काय?
जेमतेम ते पैसे द्या, ह्याला पैसे द्या, रेतीला पैसे द्या, विटाला पैसे द्या. किती पैसे देणार आहे?
आता बा पैसे होणार आहे का काम सांगा, पैसेच लागत आहे करा कामाला.
अरे दोनच माणसं आहे, ती बाई एवढे आवरून सावरून आली, त्या म्हाताऱ्याकडे काय काम होणार आहे?
मग तिला का कपडे काढून यायचं होतं का? काय बोलत मॅडम तुम्ही?
अहो, आवरून सावरून म्हणजे मेकअप. तिचं काय ते ते देखावा दाखवायला आली का काम करायला आली ती बाई?
काय अहो, किती करून राहिली पाहिजे का पटापटा? तिच्या नवऱ्याला भारी पडेल ती करायला.
मला नाही वाटत तुम्ही करणार पूर्ण काम, मला दुसऱ्याला द्यावं लागेल.
लाता मारा तुम्ही आम्हाला.
माफ करा बाबूराव, पण मला नाही वाटत तुमच्याकडनं काम होईल.
तुमचं काय चाललंय?
ते जाऊ द्या, पण माझं काम कधी होईल घराचं?
करतो ना, तुम्हाला काय करायचं?
या घराचा मेन मालक आला ना, म्हणजे माझा नवरा, तर तो तुमच्याकडनं पूर्ण पैसे काढून घेईल आणि काम तर देणारच नाही पुढं.
हा. कवर कवर जाणार.
मग हे काय काम आहे? आज सहा महिने झाले, वर्ष झाले, मग तर कांगणीला दिलं असतं बरं झालं असतं.
अहो तुमचं घराचं काम आठ दिवसात एकदम क्लिअर, डायरेक्ट कडी कोंडा लावून मोकळा.
काय बाबूराव, मला नाही वाटत.
हा.
कांगण्याच्या तोंडात दात नाहीये, पण काय काम पटापट करतो तो.
तुम्ही असं झाकण दिलंय तो काय
तुम्ही प्रत्येकाला झाकण झुल्या म्हणतात आणि कामाचं हे नाही करता.
नाही, आपले काम आपले लेबर एकदम लागले ना, दम नाही खाती. अरे आवार ना, मा
बरं माझं ते
अरे तिकडे जाते रे तू इकडून
तोंडा काय पाहतो? हा
हा, ते पाणी प्यायला गेली होती हो.
ब- काम तू करे. अरे पाणी प्यायला गेले तिथे तो शर्ट बोलवतो आम्हाला.
काय पाणी प्यायला गेली? मुतायला जाते तिकडेच बसायची जाऊन.
आ- आ-
हा
हा तो ठेकेदार बोलवतो मला आणि तू मार इकडे इकडे तोडलं तू.
इटा आडूशाला मुतायचं तर तिकडे लांब जाते.
अहो पण मुताचा तुमचा काय संबंध?
बाय आवर पाटपाटा.
अरे
कसला ठेकेदार भेटला काय माहिती बाबा खरंच.
आला बोलू बोलू सारलं तो.
आम्ही जेवून येऊ का जरा?
नाही नाही नाही, जेवण बिवण नाही.
जेवण नाही
आवर आवर
सकाळी नाश्ता दिला ना त्यांनी?
ते मला बोलून राहिले.
सकाळी नाश्ता दिला ना त्यांनी?
नाश्ता एक वडापावनी काय होते हो?
मग
हा खा खा आवरा.
अरे वडापाववाली स्ट्रॉंग बाई आहे ती.
बरं मी काय घरात
बोला.
आपल्याला दिवस
काम एकदम बरं होईल आता. किती झाले तुम्ही घरामध्ये राहायला?
ते बघू आम्ही, तुम्ही पटकन काम करा बाबूराव.
मला एखादा रूम द्या बरं का भाडं.
कशाला? अहो बाबूराव, तुम्ही ठेकेदार आहे स्वतः.
काय झालं, पैसा पुरत नाही, लेबरवारी चाटू वाटायला मजुरायला.
बायांच्या नादी बिदी नाही ना बाबूराव?
नाही हो नाही,
हा, मला वाटतंय तसं.
मला आहे ना बाबा इतकं भारी काम करतो तुमच्या घराचं, फक्त मला एक रूम भाडं द्या, तुमच्या जर राहायला मला बरं वाटेल.
माझ्या शेजारी का बरं?
अहो नव्या घरात हा फुकट नका राहून देऊ, भाडं घ्या तुम्ही मागून.
बरं बरं चालेल, मी करते. बरं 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 चालेल.
असं
तुझ्याकडनं फुकट पण घेणार नाही मी पैसे.
काय काय
काही नाही काही नाही काही नाही.
म्हणजे
तुझं नाव लय पोचलेलं आहे बाबूराव, मी असं ऐकलंय.
म्हणजे तसे तसे का मला
येड लागलंय का मला?
मग काय?
येड लागलंय? हा बरं, तेवढं काम करा पटकन.
अहो हा.
आणि ते बा बाई आणि तो माणूस लवकर लवकर काम करायला पाहिजे बस.
अरे ते ठेकेदाराकच पाहत राहते का गावात तिकडे उभी राहते ते तोंड.
ए कोणाकडे लाईट मार, तू लाईट मारते का?
एक मिनिट एक मिनिट.
अहो दमले मी, दमले मी.
नाही नाही तू लाईट मारते कोणाकडे?
तो नवरा म्हणतो कोणाका पाहते लाईन मारते तू माक मग
नाही हो, असं काय, असं कसं? मी तुम्ही माझे मालक
मार सारखी तो तोंडाकडे
मला नाही वाटत तू काम
आहात.
पाहत राहिली, मी इकडं इकडं.
करशील, तू प्रॉपर काम करशील मला नाही वाटत. तू म्हाताऱ्यांवर लाईन मार, ठेकेदारावर लाईन मार, तू काम करायला येते का लाईन मारायला येते?
हो मॅडम, तुम्ही आहे ना मला इथे ना याचे कामाचे पैसे द्या, माझं चरित्र काढण्याचे पैसे मला देत नाही तुम्ही, समजलं ना?
हा,
माझं मी काम बरोबर करते, जरा तोंड सांभाळून बोला.
पैसे मी पूर्ण देते, तुम्ही देता का नाही ह्यांना पैसे?
मग देतो ना मग.
मग आणि तुम्ही कशाला असं मला म्हणता माझ्या नवऱ्याच्या समोर?
हा,
हा, म्हणजे माझा संसार तुम्ही उद्ध्वस्त करता
काय रे
हं?
काय एवढ्या शिकल्या सवरलेल्या?
तू बाय कोणाच लाईन मारती?
नाही नाही, तिला म्हणलं लवकर ते पटापटा दे, तो तोंडाकडे पाहत राहिली.
<laughs> तिला सवय पाहिजे
अहो तोंडा करा मला. अहो
हं?
बसून ती माकच आहे ना.
अरे तो ठेकेदार आहे आपला, मी तुझा नवरा आहे.
अहो काय, अहो मला भूक लागलेली.
काय रे भाऊ ए, मी काय तो
हं.
हा.
ए दे.
हे का ए जा तुला गप.
ए अरे का पै बसता तोंडाच्या.
मी काय तो अबाय मा काम कटकट चालणार नाही.
अहो कटकट कोण घातली? तुमचीच बायको आली डोकं घातली. लेबराला काय करायचं तुमच्या बायकोला बोलायची?
बरं मी काय तो पण जेडा बाय असले का तू तिकडे जातो डोकं लावतो, तुला काय गरज आहे?
मला बोला तुम्ही काय बोलायची? आता कामच बॅग येईल ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, माझा पैसा सरका बरं, सरका तिकडे.
काम केले म्हणजे
हा.
माझा पैसा तो नवऱ्याचा पैसा, नवऱ्याचा पैसा तो माझा पैसा, मी लक्ष कुठं देऊ?
तुम्ही लेबरला काय बोलायचं मावल्या?
हा, आज सहा सहा महिने झाले त्या कांगण्याला काम दिलं असतं बरं झालं असतं.
तुम्ही मला काय बोलायचं बोला ना.
मी तुम्हाला सांगत होती किती दिवसाची, कळतं का नाही?
मला मला लय लोक म्हणा बुवा याला काम नको देऊ.
हा,
आहे ना हा बाया बाया पाहिला का बिलसून जातो म्हणत ठीक आहे.
ती बाई पण पाहू राहिली ना, हा पण पाहू राहिला तिच्याकडं. आपण कामाला बोलवलंय.
ए, अरे काय चाललं शिरपतराव?
काय बा तिच्या आईला का नाही
अरे कांगणे आले, कांगणे आले.
हा,
या बाबारावला काम दिलंय, काम टाकतो की नाही त्या बायांना डोकं लावत बसतो.
अहो, याला कायला काम दिलं? हा माझ्या कामावर आला. एक तर काम आहे ना चार महिन्याचं आणि ते बारा महिने घालवलं.
अहो तो काय म्हणतो
आणि त्याच्यात माझी बायको गेली पळून, माहिती का?
का बरं? का बरं?
याच्यामुळं, याच्या खोडीमुळं, याच्यामुळं
का बरं?
म्हणजे बाबूराव तुमच्यासोबत त्यांची बायको पळाली
तिचं माझ भांडणं झालं
का बरं?
त्याचं आलंय चांगलं पाच
कामावर कामावर.
लय चावट आहे.
पाच पाच मिनिटाला म्हणतो मला चहा ठेव आणि मला नाश्ता कर, चहा ठेव. हा बाई तू काय
ए भो तो बायको अजून काय चहा पाहिजे नाही.
ए
एवढी चौरशी झाली तरी अजून परत चहा पाहिजे नाही तिला.
का बाजू मी
ए तो पैसे घेतले काच खाऊन.
हा?
का बाजू
अहो कारागिरायला लेबरला चहा पाणी द्यावंच लागत.
पैसे देतात, पैसे देतो ना माझा नवरा, मग कशाला चहा पाजू?
हा? काय पैसे जात मग काय पैसे वगैरे लागत आहे काय माणसं?
ए ए ए ए
ए
नाही पगार व्यवस्थित वाटी देते,
तुला मा बाय मा
ए पैसे तो तुले का मग
रोख देते रोख.
ए डोक्यामध्ये गेट घाली मा बायको संग बोलताना डोळ्यांनी ठेवू, एक डोळा का दाखवतो?
हे ऊन ना चमकत.
हा मग इकडं मा का दाखव ना तिच्या का पाहून डोळा दाखवतो ना रे.
अरे ते तिरीम पडल्या बरोबर डोळ्या येते रे.
हा
अहो तो काय म्हणतो ठेकेदार की नवीन घर झालं ना तुमच्या शेजारी मी राहिलाय तो.
नाही रे
ए याला का आता आहे ना
म्हटलं एक खोली द्या मला.
हं?
खोली
पैसे देऊ नको जास्त बर का.
तुला एक उचल जास्ती देऊन बसेल रे मी मी एक मारली ती.
एक रूम दे मला भाड्यानं तवाला.
का आला तू वाटोळा कर तिकडं.
अरे मला राहायला
तू इकडे जर आला तर तू माय बायको नादी पळायला लावशील.
मी सांभाळील ना
कोणाला?
कोणला कोणला?
घरदार.
का बरं?
तुम्ही गाव गोवाला गेले हो.
आमच्याकडे दोन कुत्रे आहे घर सांभाळायला.
हा ते बाहेर राहतील.
तुझ्यापेक्षा त्या कुत्र्यात इमानदार आहे तू, तू इमानदार नाही तेवढा.
अरे
हा तू
ए मग आता असं कर, तू याच्या पुढे उचल नको देऊ. आता मी जातो, याच्यापासून सावध राह जरा.
नाही नाही आता
तो कुठं झाला?
हा
आता नाही हिला कामव नाही.
हा
अरे बाई तू उद्या मग बदल कामाला माणसं माणसं ठेवायचे कामाला.
हो आणि मा- मला टाकून
माणसं माणसं बाय नको ते.
हे नवरा बायको आहे ना.
द्या. नवरा बायको आम्ही दोघे जण आलोय
मग
ए
नाही पण बाई नाही ठेवायची मला, बाई नाही ठेवायची.
महिने
तुम
महिने
ए
हा सगळे
माणसं माणसं
ए तुझी बायको आपल्या मळ्यात पाठव, इडं नको
माणसं ठेवायचे.
काय
बांधकाम होऊ नको.
त्या बा तिचा नवरा तिडं तिडं बायको पाहिजे का?
मग
बायको तो माळ्यात पाठवून दे ना मग चालू दे तो निंदायचं काम मिळलं मला.
नाही नाही तिकडे निंदायचे बाय मध्ये राहील.
हा बाहेर म्हणजे मी इथं मरतो इथं त्या गावठ्याच्या हाताखाली.
ना बाई भाऊ तुला सांगतो महिन्यामध्ये काम एंड झालं तर ठीक, नाही तर तुला पुढे नाही तुला एक रुपया काढून देणार नाही.
मी काय म्हणते,
ए तो घराला आठ दिवसात काम पूर्ण करतो.
हा आठ दिवसात काम नाही पुरं झालं ना तर मग तुला रुपये भेटणार नाही मागो पैसे.
हा पण या बायला मी काढणार नाही.
हम्म?
हा तो बायकोच ऐकू ना.
ही बाई कोण आहे? तुमची बहीण आहे का कोण आहे?
कोण याची बायको आहे? याची बायको आहे.
त्याची बायको आहे. तुमचा काय संबंध?
तिच्या बाय काय असो तुम्हाला काय करायचं?
अगे तसं नाही, त्याला ठेवलंय ती.
ठेकेदार आहे, ठेकेदार तो तू येईल नाही तिला.
तिच्या बाय काय असो तिच्या नवऱ्याला चालत, तिच्या नवऱ्याला चालत तुमचं काय दुखत
मा- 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 माझ्याविषयी काही चाललंय काय?
नाही? नाही तिच्या नवऱ्याला चालत तुमचं काय दुखत
नाही नाही
अ, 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 तुम्ही असं काही बोलू नका.
हो
काय काय चालतंय?
नाही नाही हे
हा
अरे तू कसे ऐकून घेते ठेकेदाराचं काही बी नवरा नसता.
काय माहिती ऐका तसं नाही का?
ठेकेदार तुम्ही नीट मध्ये
हा
तसं नाही हो, ऐका ना तुम्ही तिकडे वा तिकडे.
डोक्यामध्ये घालून
ते ते ठेकेदार झालाय का तो काय
अरे जा का जुले आई ते माहिती ती बाईक काढून टाकायची कामावरून, कामावर ठेवायची नाही.
कुठं काम ते काम करीत नाही का?
काय माहिती म्हणून म्हटलं बाय मी ठरवी.
काम करीत नाही का? अरे तुम्ही उभं राहून आम्ही किती काम केलं.
मी एकटा आम्हाला तिच्या नवऱ्याला बंद करी पण तिला बंद नाही करणार.
हा
का?
हा
काही करा पण माझ्या घराचं काम लवकर करा बस.
हा
कांगणे तुम्हाला काम दिलं असतं ते कामाचं लवकर झालं असतं.
हा
हा ना.
हा माझा नवरा ह्या माणसाच्या नादी लागला ना म्हणून ते काम अपूर्ण राहिलं.
अहो लय बेकार आहे हा, हा लय बेकार आहे हा, बायच्या नादी लागतो
चला आपण जेवायला जाऊया चला.
ए बाई जेवण जेवण काय म्हणते केव्हाची?
नुसता.
एवढी भूक लागली का?
अहो दोन वाजले की असं काय करताय?
पोटावर पडली का तू?
तुम्ही ना थोडा टाइम काम करा, ते मालक उभे तुम्ही.
कांगण्याला दिलं काम तर तुमचं काम लवकरच झालं हे
हा
ए तुला तर एका मिनिटात कामावून काढून टाकील तो गांग्या बारा तो अपेक्षा कामाला.
समजायचं. हा अरे अरे बा बाबू
अरे त्याला इट उचलत नाही तो काय कोण आता.
काय
बाबूराव सारखा
अरे तो पाय
अरे
माणूस आहे का ठेकेदार आहे का तसा जगा?
एक एक डझन इटा उचली तो.
अहो कांगणे माहिती का? कांगणे स्वतः काम करतो, तुम्ही फक्त इथं गप्पा मारायला येता.
हा
नाही मग माग पाहता देखरेखीच.
अरे बाई सिन्नर तालुक्यामध्ये एक नंबर नाव आहे.
अहो तुम्ही लोक आता हे सगळं बंद करावं.
हा नाव आहे.
आम्हाला काम तरी करू तर जेवायला तरी जाऊ द्या आम्हाला.
नाही पहिले काम.
काय
बरं शिरपत वाळू आणायची, वाळू पैसे दे.
फेक.
किती मागच पन्नास हजार दिले ना.
तुला कळायला पाहिजे माय मी गाडी आणून टाकीतो.
आपण आहे ना आपण ना शेवटचं काम उरकून जाऊया.
हा मग टाक वाळू आणून.
अहो काय काय लागेल?
वाळू झाले अरे ते आणले सिमेंटच्या गोण्या आणून टाक,
किती लागते गोण्या?
आहे ना आता वाटतं का
पन्नास गोण्या आणून टाक आता.
पन्नास गोण्या. अजून अजून काय काय लागेल सांग.
हा? पाण्याची सोय केली का?
हा सगळे सोयी.
हा लगेच संध्याकाळी काम चालू होईल.
संध्याकाळी
काय ते वाकडं तिकडं काम.
सहा महिन्यापासून संध्याकाळच येते तुझी.
मरकुरी दोनशेचा मरकुरी लावा, दोनशेचा मरकुरी लावा इकडं लाईट.
तू राहतोय पी एल भाऊ संध्याकाळचा.
मी रात्रीचं काम करतो आता,
बरं ऐका मी काय म्हणते, ह्याच्याकडून बंद करा
पाहती त्याच्याकडं
मी रात्रीचं काम करतो आता.
आणि ह्यांना द्या काम.
इकडे इथं द्यायचं तर त्याच्या का पाहत बस काय त्याचं तोंड मिळाली ती.
त्याच्याकडे कुठे बघितलं मी?
ए अरे बाटू नका ना,
अरे काम करायचा तो आज तर ते लय टाकून आणि त्याच्या का बसली का केलं मी करतो असा हात इथे इथे आता
अरे इकडं वाईट बाटतो काय तू काय धरू राहिलाय?
हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या.
अंग अशी अंग सरळ फेक.
ए
हिची कुठं कुठं चालू
आईला ये काही नाही.
कुठं कुठे काय?
ये अवघड आहे ते.
अहो तुम्ही लोक जावा, आम्हाला काम करू द्या. हे घ्या.
ए ले बुवा, माणसं अरे
या जाऊ.
बघा जाऊ का मग लवकर काम
मग बायको बी ठरली बाबा.
घ्या.
हा
उतरतो रातचं कर नाही दिवसा कर.
रात्रीला सुरुवात करतो मी. हा आणि तो बायकोला येऊ नको देऊ रातचं बरं का इकडं.
कधी कर.
नाही नाही
हा हा
हा येणार नाही, बाया नाही येणार.
तुला रात्र दिसत नाही का नाही.
हा काय हा दिवसा येऊ दे वाटलं सर. ए आवरा काय भांडा तुम्ही?
अरे
हा हा, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
बरं मी काय म्हणतो?
एवढे काम करतो ते.
अरे ते मला कधी बोलत तर तुम्ही काम करीत राहायचं.
अरे मी सारखा तू का सारखी पाहत राहिली रे काहून तो पा करता आणली का काम?
अरे पाव दे माग तू करीत राहतो वर. अरे बावळात तसं नाही, ते लोक तसेच म्हणत्या मग संशय येतो असे ना.
काय म्हणते संशय तू काय संशय सारखं वागत
पण मी कशाला बघत, अहो पण यांचं काय एक तर मी कशाला तुमच्याकडे बघू सांगा बघू.
बरं तो बायकोला कधी काही म्हणलो का मी? हा?
म्हणलं नाही पण ती का नजर नजर पडत ना.
ते लोकांचं म्हणणं आहे असं.
अरे तीच मारती लाईन तुला इट टाक टाक
कोण?
अहो तुम्हाला काय लाज शरम काही वाटते की नाही?
डोळा झाकी.
माझा नवरा आहे नाही असं म्हणताय त्याला.
कोण तारीख?
नाही तुला मार
अरे नवरा नाही तू खरे ना करती.
आम्ही दोघं.
काय
हे घ्या तुम्हीच करा, मला काही
हा हा
बरं मार बरं ए मार दिला नाव काय होत नाव कामात काय होत नाव.
काम करायचं नाही. या नाही तर बसा.
तिला नाच करून मग काम.
हा मग तुझ्या आता जेवण करू घे जाय तुझ्या बायकोला जेव घाल.
हा तिला रटावून घालतो तुला.
हा हा यायचे काय माणसं आहे तुम्ही कामावर आहे ना. ते एक तर मालक येत त्याची बायको एक तर वाढवा ती मलाच बोलती. हं? काय खरं आहे यांचं. आता झालं इटा बिटा आणून ठेवल्या. आता संध्याकाळी येतो पिऊन ना असं कातून बिलगतो ना रात्रीचं पार दिवस उगेपर्यंत जाय रे का पाच पाच सहा सहा फुटाच्या भीतीच नेतो वर. हा तर रात्रीचं कामाला बिलगतो. दिवसाचं कसं ऊन लागत आहे आणि ते हाताखाली आहे ते पेल राहते त्याला रात्री पाजणार नाही. आता काय कना म्हणून का काम करून घेतो त्यांच्या. चला आता.